गुन्हेगार कितीही हुशार असला तरी पुरावे कधीच खोटं बोलत नाही. एका फोन कॉलमुळे हत्येचा मोठा कट उघडकीस आलाय. आरोपींना निर्दोष ठरवण्याचा डाव आता फसणार आहे. आज आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यातील महत्त्वाच्या वळणावर आलो आहोत. आजच्या सुनावणीत आरोपींसाठी एक मोठा धक्का बसलाय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात एक असा पुरावा सादर केलाय ज्यामुळे या हत्येचा कट अधिक स्पष्ट झालाय. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या अगोदर या घटनेची संपूर्ण माहिती घेऊया. 6 डिसेंबर रोजी मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांना आवादा कंपनीच्या आवारात मारहाण करण्यात आली होती. 9 डिसेंबर रोजी त्यांचे केज येथील रोडवरील टोल नाक्याजवळून अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर केज पोलिसांत अपहरणाचा आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. 10 डिसेंबर रोजी पुरवणी जबाबात 7 आरोपींची नावे देण्यात आली. यातून अनेक आरोपींना अटक झाली तर काही फरार होते. त्यानंतर तपास CID कडे सोपवण्यात आला. 31 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडने पुण्यात CID कडे आत्मसमर्पण केलं. त्यानंतर न्यायालयाने त्याला 14 दिवसांची कोठडी सुनावली. पुढील काही दिवसांमध्ये इतर आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया सुरू राहिली. 11 जानेवारी रोजी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. 14 फेब्रुवारी रोजी santosh deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना संस्थेवर नोकरीसाठीचे पत्र देण्यात आले. 24 फेब्रुवारी रोजी गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली आणि 25-26 फेब्रुवारी रोजी हे आंदोलन पार पडलं. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. 27 फेब्रुवारी रोजी बीडच्या न्यायालयात संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. मात्र नंतर वाल्मिक कराडला बीड कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा आरोप करण्यात आला. 3 मार्च रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हत्या दरम्यानचे दोषारोप पत्रातील फोटो समोर आल्याने एकच खळबळ उडाली. 7 मार्च रोजी sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात अटकेत असलेला वाल्मिक कराड यांनी देखील आपल्या संरक्षणासाठी खंडणी दिल्याचे समोर आले. मधल्या कालावधीत वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याने धनंजय मुंडे यांना राजीनामा देखील द्यावा लागला. 12 मार्च रोजी न्यायालयात प्रथमच चार्जशीट दाखल झाल्यानंतर पुढील सुनावणी 26 मार्च रोजी होणार असल्याची माहिती देण्यात आली. आजच्या सुनावणीत उज्ज्वल निकम यांनी कॉल डेटा रेकॉर्ड्स म्हणजे CDR सादर करत मोठा गौप्यस्फोट केला. यामध्ये समोर आलं की फरार आरोपी कृष्णा आंधळे याने हत्येच्या काही दिवस अगोदर 3 वेळा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्याशी संपर्क साधला होता. ही माहिती आरोपपत्रात आधी नव्हती, मात्र या CDR पुराव्यामुळे हत्येच्या कटाचे धागेदोरे अधिक स्पष्ट झाले आहेत. या फोन कॉल्समुळे संतोष देशमुख यांच्या हत्येचा थेट संबंध आरोपींसोबत असल्याचा दावा सरकारी वकिलांनी केला आहे.
29 नोव्हेंबर रोजी विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये एक गोपनीय बैठक झाली. या बैठकीत प्रमुख आरोपी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी santosh deshmukh यांच्याबद्दल महत्त्वाचे निर्णय घेतले. या बैठकीतील चर्चेप्रमाणे santosh deshmukh खंडणी प्रकरणात अडथळा ठरत आहेत, त्याला कायमचा धडा शिकवा असा संदेश दिला गेला. या बैठकीनंतर 8 डिसेंबर रोजी नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगामध्ये आणखी एक बैठक झाली, जिथे अंतिम निर्णय घेण्यात आला. आजच्या सुनावणीत उज्ज्वल निकम यांनी santosh deshmukh यांच्या हत्येमागील संपूर्ण कट न्यायालयात उघड केला. त्यांनी थेट सांगितले, ही हत्या नाही, हा मोठा कट आहे. आरोपींनी योजनाबद्धरित्या हा कट रचला आहे आणि याचे ठोस पुरावे आता आपल्यासमोर आहेत. उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात काही महत्त्वाचे पुरावे सादर केले, जसे की कॉल डेटा रेकॉर्ड म्हणजे CDR म्हणजेच हत्येपूर्वी झालेल्या कॉल्सची माहिती, मोबाईल टॉवर लोकेशन, आरोपी कुठे होते याचा पुरावा, साक्षीदारांचे जबाब, आरोपींनी हत्येचा कट कसा रचला. परंतु वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयात नवीन मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की CDR, tower location आणि गुप्त जबाब आम्हाला मिळेपर्यंत केस पुढे नेता कामा नये. सरकारी वकिलांनी मात्र या मागणीला विरोध केला. उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट सांगितले की हे मुद्दे आरोपींना वेळ देण्यासाठी उपस्थित केले जात आहेत. खटल्यात पुरेसे पुरावे सादर झाले असून आरोपी निर्दोष सुटणार नाहीत. या सर्व घटनांमध्ये वाल्मिक कराडची भूमिका ठळकपणे समोर आली आहे. CDR आणि टॉवर लोकेशनवरील युक्तिवाद निर्णायक ठरणार असून आरोपींच्या जामिनावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. कायदा डोळे झाकून निर्णय देत नाही, पण सत्य देखील लपून राहत नाही. ही केस आता एका निर्णायक वळणावर आली आहे. पुढील सुनावणीत आरोपींच्या भवितव्यावर मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. हा खटला पुढे कसा वळणार, हत्येचा मास्टर माइंड कोण आणि आरोपींना शिक्षा होईल का, याबाबत तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.